महायुतीचे जागा वाटप कधी, शिंदेंच्या मंत्र्यांनी दिली महत्त्वाची माहिती, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागले आहेत. राज्यात लोकसभेच्या 48 जागांसाठी निवडणूक होणार असून महाविकास आघाडी आणि महायुतीत थेट टक्कर होणार आहे. त्यामुळे जागा वाटपावरून महाविकास आघाडी आणि महायुती फॉर्म्युला ठरवते आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसमोर प्रत्येकी 12 जागांचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र या प्रस्तावावर महाविकास आघाडीकडून विशेष असा प्रतिसाद मिळाला होता. असे असतानाच आता जागा वाटपावरून महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची बातमी समोर आली आहे. महायुतीचे जागा वाटप कसे होणार आहे याबाबतची माहिती आता शिंदे सरकारच्या गटाने आमदाराने दिली आहे. राज्यात भाजप लोकसभेच्या 26 जागा लढणार आहे, तर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली shivsena आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी गटाला मिळून 22 जागा देणार असल्याचे बोलले जात होते. पण आता अद्याप महायुतीचा फॉर्म्युला ठरला नाही, केवळ चर्चा झाल्या आहेत, बोलणी सुरू आहे. ज्याच्याकडे ज्या जागा आहेत त्या बेसिस मानल्या जातील आणि त्यात फेरबदल करायचे म्हटल्यास चर्चेला वाव असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी सांगितले. आता महायुतीच्या फॉर्म्युल्याबाबत शिंदे गटाचे आमदार उदय सामंत यांनी मोठी माहिती दिली आहे. महायुतीच्या फॉर्म्युल्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, मुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar हे भाजपच्या कोर कमिटीमध्ये दिल्लीत एकत्र बसून यावर निर्णय घेतील. यात आम्हाला लक्ष द्यायची गरज नाही, कारण आम्ही नेतृत्व मुख्यमंत्री शिंदे साहेबांचेच मानतो. त्यामुळे शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असे उदय सामंत यांनी माध्यमांना सांगितले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपकडे 6.5 लाख मतदार असल्याचा दावा येत आहे. या दाव्यावर माझ्याकडे 8.5 लाख मतदार आहेत असाही टोमणा उदय सामंत यांनी भाजपला लगावला आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटप ठाकरे गटाला 19 ते 21, काँग्रेसला 13 ते 15, शरद पवार गटाला 10 ते 12 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. तर 48 पैकी 44 मतदारसंघाचे वाटप झाले असून 4 जागांवर चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वीच वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसमोर प्रत्येकी 12 जागा लढवण्याचा प्रस्ताव ठेवला होता. अद्याप तरी महाविकास आघाडी आणि महायुतीची जागा वाटपाची संभाव्य आकडेवारीच समोर आली आहे. त्यामुळे जागा वाटपाच्या खऱ्या आकड्याची प्रतीक्षा आता आपल्याला लागलेली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपल्यापर्यंत येत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.